Audio Jungle.
Hello, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. जसं की मी तुम्हाला परवा दिवशी एक मागे व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला बाहेरगावी जायचं आहे, त्याच्यामुळे मी माहेरी थांबलेले आहे. तर तो दिवस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी इथे आता सकाळचे 4 वाजत आहे, 4 वाजता उठली मी, 4:30 वाजता मी चाललेले आहे बाहेर. आणि माझं एक तर एवढं तोंड आलेलं ना, तर मला व्हॉइस ओव्हरसुद्धा करता नाही येते, पण तरी पण मी करत आहे. तर काही चुकलं इकडं तिकडं झालं तर समजून घ्या. तर तुम्ही ते बघू शकता, आम्हाला 4 वाजता त्या काकूचा कॉल आला, म्हणे कुठं आहे? म्हटलं काकू अजून घरी आहे. म्हटलं मी उठते म्हटलं आता, आणि मी आजी आणि भाऊ येतो म्हटलं आम्ही. तर आम्ही तिघं इथं उठलो, पटापट आवरलो, चहा वगैरे घेतला आणि आमच्या आमच्या कामाला आम्ही चालू झालो. तर आता इथे आम्हाला जायचं आहे आणि माझ्या लक्षात आलं होतं की मला तुरीच्या शेंगा ज्या माझ्या बहिणीने पाठवलेल्या आहे त्या घरी विसरल्या. तर मी भाऊला सांगितलं तू ते आण. परवा दिवशी माझ्या बहिणीने एवढ्या मेहनतीने त्या शेंगा वगैरे तोडल्या, पाठवल्या घरी ते, आणि त्या मिस्टरांना पण पाठवलं घेऊन, आणि ते लोक आले पण घेऊन. तर आम्ही संध्याकाळी त्या शेंगा वगैरे खुडत बसलो. तुम्ही तसं काही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये, एक मी व्हिडिओ पोस्ट केला त्यावेळेस आजी मला म्हणे, अगं एवढं टलपराचं ओझं वगैरे घेऊन जाऊस तर तू काय कर म्हणे, ते त्याचे हे असतात ना दाणे, तर त्याचं सगळे काढून घे आणि मग तशी ती पुटली बनवून घेऊन जा म्हणे सोबत. म्हटलं ठीक आहे. तर 1-1:30 वाजेपर्यंत आजीने आणि मी शेंगा आम्ही हे करत बसलो. तर शेवटी आमच्या नशिबातच म्हणजे असं माहिती नव्हतं की विसरेल म्हणून शेवटी. तर मग शेवटी आता भावाला म्हटलं तू घरी जा आणि ती पिशवी आणून घे. तर तुम्ही बघू शकता भावाच्या हातामध्ये पिशवी आहे, तिकडे पिल्लूला बांधलेला आहे रुमाल. अंधार बघू शकता किती आहे. हे सकाळचे 4 वाजत आहे आणि हे ना चिखलीचा शिवाजी चौक आहे, तुम्ही बघू शकता. कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये. आणि इथं बघू शकता मी ना घरी म्हणजे माझा जो पहिला स्टॉल होता ना, तर तो खूप खराब पण झालेला होता आणि तो काकांच्या घरी विसरला की मी ज्या आजींकडे होते ना 15 दिवस तिकडे, म्हटलं असंही तो जास्त खराब झालेला आहे, एक नंतर घेऊ म्हटलं बे. तर आणि आज इथं मला लवकरच सकाळी उठून जायचं होतं गावाला, तर काही स्टॉल आणणंच झाला नाही माझ्याकडून. तर मग मी इथं घरात यायला स्टॉल मागितला, तर तो स्टॉलची ती घडी होती ना, तर मग मी सध्यापुरती घडीची घडीची कानाला हे करून घेतली आणि आपल्या पिल्लूसाठी व्हाईटवाला जो हे असतो ना मोठा रुमाल, जो की जे मोठे माणसं गळ्यामध्ये घालतात, मी तो आजीकडनं घेतला. म्हटलं आजी हा तू रुमाल मला दे, मला पोराला बांधायचं म्हटलं कानाला.
तर आजी म्हणे घे म्हणे, आजीने दिला. तर मग मी पिल्लूच्या कानाला तो व्हाईटवाला रुमाल वगैरे बांधला आणि माझ्या आईकडे जो एक स्टॉल होता ऑरेंज कलरचा, तर मी तो कानाला गुंडाळला आणि मग तिकडे ना समोर जाऊन थोडा उघडला. म्हटलं मोकळा करते, पूर्ण कपाळ, कान, डोळा असं पॅक होऊन जाईल म्हटलं, असं करेल. मी तो पॅक करायसाठी उघडला तर तो एवढा फाटलेला होता, अक्षरशः बघायचं काम नाही. आणि अक्षरशः त्या स्टॉलला असे गाठा वगैरे मारलेल्या होत्या. आणि तरी मग मी तो तेवढा ॲडजस्ट केला आणि परत मग एक साईड डोक्यावरती घेतली आणि ते एक साईड असं फोल्ड करून बांधला. तर मला काही समजलंच नाही की तोंडाजवळ पण फाटलेला आहे का. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसेल की स्टॉलची काय अवस्था झाली आहे. तर एवढी अशी कंडिशन आहे माझी. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं आजी आता आम्ही सकाळचे 7:30 वाजत आहे. तर आम्ही तिकडनं बसलो आणि बस स्टॉपला येऊन थांबलेलो आहे. तर इथं भाऊ पण आहे माझ्यासोबत, आम्ही चौघंजण आलेलो आहोत. तर आता ज्या व्यक्तीने आम्हाला कॉल केला आम्ही त्यांचा वेट करत आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हे बसस्टँड कोण कोण ओळखते हे पण नक्की सांगा. ओके, तर तुम्ही बघू शकता नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल आणि मी कोणत्या कामासाठी आलेली आहे इकडे ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तोपर्यंत आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आता बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, शुभ सकाळ. तर आम्ही सकाळी तिकडनं जे बसलो ना, तर चिखली संपल्यानंतर थोडंसं पुढं आल्यावरती पिल्लूला आणि एवढ्या उलट्या सुरू झाल्या, एवढ्या उलट्या सुरू झाल्या, बापरे बघायचं काम नाही. आणि आता पिल्लूला कुठे पण प्रवासाला घेऊन जायचं म्हटलं ना तर खूप असं टेन्शन आल्यासारखंच काम होतं डायरेक्ट, कारण की त्याला ना प्रवास सहन होत नाही. आणि एकदा तर कधी उलटी सुरू झाली ती म्हणजे ती बस असो, कार असो, कोणतीही गाडी असो, त्याला एकदा उलट्या सुरू झाल्या म्हणजे बस थांबायचंच काम नाही. आणि त्याच्यासोबत म्हणजे जो सोबत जो माणूस असतात त्याला पण वेगळंच असं फील होतं ना बघितल्यावर. तर आता तुम्ही बघ, पिल्लूला कुठं न्यायचं म्हटलं फार टेन्शन येतं त्याचा उलट्यांचा विचार करून.